श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, मी पायल. BBM news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आजची प्रमुख आणि अत्यंत महत्त्वाची धार्मिक अपडेट. गुड्डापूर येथील धानम्मा देवीची कार्तिकी यात्रा बुधवारपासून मोठ्या उत्साहात सुरू होत आहे. यात्रेची संपूर्ण माहिती. जत तालुक्यातील गुड्डापूर इथं 18 ते 20 नोव्हेंबर दरम्यान दानम्मा देवीची भव्य कार्तिकी यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील ही अत्यंत मानाची व भाविकांची गर्दी उसळणारी यात्रा आहे. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेत लाखो भाविक सहभागी होणार आहेत. मुख्य दिवस अमावस्या विशेष. बुधवार 19 नोव्हेंबर हा मुख्य अमावस्या दिवस आहे. या दिवशी पहाटे पूजा अर्चा, सकाळी विशेष 11 पूजा, महाप्रसाद वितरण, दुपारपासून धार्मिक कीर्तन, भजन, संध्याकाळी 7 वाजता दीपोत्सव आणि त्यानंतर भव्य पालखी उत्सव. या सर्व कार्यक्रमाची गावात विशेष तयारी करण्यात आली आहे. धार्मिक मान्यवरांची उपस्थिती. हिरेमठ संस्थेचे परमपूज्य श्री गुरुनाथ शिवाचार्य महाराज तसेच कर्नाटक आणि महाराष्ट्रातील विविध मठाधीश, मान्यवर व संत मंडळी यात्रेत सहभागी होणार आहेत. देवस्थान समिती, हिरेमठ संस्था आणि स्थानिक ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं यात्रेची आखणी करण्यात आली आहे. भाविकांसाठी विशेष सोयी सुविधा. भाविकांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून स्वतंत्र प्रवेश व निर्गम रांगा, पिण्याच्या पाण्याची अत्यंत चोख व्यवस्था, भोजन प्रसाद सुविधा, वैद्यकीय मदत केंद्र, हरवलेल्या मुलांसाठी हेल्पर सेंटर तसेच दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष बसण्याची सोय अशा सर्व सोयी यात्रेसाठी तात्पुरत्या स्वरूपात उभारण्यात आल्या आहेत. पोलीस व प्रशासनाचा कडक बंदोबस्त. भाविकांची प्रचंड गर्दी लक्षात घेता यात्रास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वाहतूक व्यवस्थापनासाठी स्वतंत्र पथक, महिला सुरक्षेसाठी महिला पोलीस कर्मचारी, गर्दी नियंत्रणासाठी स्वयंसेवक, CCTV देखरेख, रस्त्यावर प्रशासकीय पथके यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाविकांसाठी महत्त्वाच्या सूचना. दर्शनासाठी स्वतंत्र स्लॉट व्यवस्था, वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग ग्राउंड, रांगा आणि गर्दी टाळण्यासाठी ठराविक मार्ग, स्वच्छतेसाठी सतत काम करणारे पथक याबाबतचे स्पष्ट दिशानिर्देश यात्रा कमिटीनं दिलेले आहेत.
यात्रेतील आध्यात्मिक वातावरण. दानम्मा देवीचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटकातून हजारो भाविक भक्तिभावानं उपस्थित राहतात. यात्रेदरम्यान ढोल ताशे, भजन, मंदिरे, धार्मिक पालख्या, दीपोत्सवाचा सोहळा यामुळं संपूर्ण गुड्डापूर गाव भक्तिरसानं नाहून निघते. अंतिम निष्कर्ष, दानम्मा देवीची गुड्डापूर कार्तिकी यात्रा यावर्षी अत्यंत भाविकतेनं आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडणार आहे. स्थानीय प्रशासन, देवस्थान समिती आणि स्वयंसेवक यांच्या मदतीनं यात्रेचं नियोजन पूर्णत्वास आलं आहे. मी पायल, BBM news नेटवर्कमध्ये धन्यवाद. भेटू पुढील नवीन अपडेट्ससह.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.